नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
सफाळे पश्चिम येथे भीषण आग, सहा दुकाने जळून खाक. पालघर तालुक्यातील सफाळे पश्चिम येथे पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. प्राथमिक माहितीनुसार एका दुकानातील फ्रीजमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. आगीत Rehan bakery shop, chicken shop, केकवाला, salon, divine dairy तसेच डिवाइन मोबाईल झोन ही सहा दुकाने जळून खाक झाली. अचानक झालेल्या आगीमुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्नही केला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र व्यापाऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झालेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी पोलीस, अग्निशामक दल आणि संबंधित यंत्रणा दाखल झाल्या असून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांचा आग आटोक्यात आणण्याचा यश आले आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.